तुमचेही केस गळतायत का? मग हे खाणं आत्ताच टाळा. प्रचंड केस गळतायत म्हणून सगळ्या रेमेडीज, कॉस्मेटिक्स प्रोडक्ट्स वापरून आता कंटाळा आलाय का? अजिबात आता टेन्शन घेऊ नका. सततचे एक्सपेरिमेंट्स करण्यापेक्षा अशा काही गोष्टी कन्झ्युम करणंच सोडून द्या की ज्याने तुमचे केस गळणारच नाही, तर अजून छान हेल्दी केस होतील. तर ते कसं हेच बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. खूप वेळा आपण केस गळतात म्हणून बाहेरून उपचार करत असतो आणि काही लक्षातच येत नाही की खरा प्रॉब्लेम आपल्या रोजच्या खाण्यापिण्यात लपलेला असतो. म्हणजेच केसांचं गळणं हे बऱ्याच वेळा आपल्या चुकीच्या आहारामुळे होत असतं आणि आपण रोज जे खातो त्यातूनच त्यांना पोषण मिळालं नाही तर कितीही चांगलं तेल किंवा प्रोडक्ट तुम्ही वापरलं तर काही सुद्धा त्याचा फरक पडत नाही. काही कॉम्बिनेशन्स असे असतात की ते पचायला शरीराला जड जातात आणि त्याचे दुष्परिणाम लगेचच दिसून येतात. त्यापैकीच एक म्हणजे दूध आणि मीठ. बऱ्याच जणांना सवय असते की चहा बिस्किट खायला किंवा खारट नाश्त्याबरोबर दूध प्यायला आवडतं, पण ही सवय तुम्हाला प्रचंड हानिकारक ठरू शकते. दूध आणि मीठ एकत्र घेतल्यानं शरीरात एक विचित्र प्रकारची रिॲक्शन सुरू होते, ज्यामुळे केस गळण्याचा धोका हा वाढत जातो. शरीर दुधात असलेले पोषण योग्यरित्या शोषून घेऊ शकत नाही आणि त्याचा थेट परिणाम हा होत असतो आपल्या केसांवर. त्याचप्रमाणे केळी आणि दूध हे सुद्धा एक विचित्र कॉम्बिनेशन आहे, हे खाणं टाळा. केळीमध्ये सायट्रिक ॲसिड असतं जे दुधासोबत मिसळल्यावर शरीरात विषारी घटक निर्माण होऊ शकतात. हे टॉक्सिन्स पचनासाठी जड होतात आणि थेट शरीराच्या इम्युनिटीवर आणि केसांच्या मुळांवर परिणाम करतात. त्यामुळे केळी खाल्ल्यावर किमान 2 तास तरी दूध पिणं तुम्ही टाळा, म्हणजे हे दोन्ही घटक आपल्याला वेगानं पचू शकतील. तळलेले पदार्थही केसांच्या दृष्टिकोनातून फार हानिकारक असतात. रोज फ्रेंच फ्राईज, वडापाव, समोसा अशा गोष्टी खाण्याची जर तुम्हाला सवय असेल तर केस गळण्याचा धोका नक्कीच वाढू शकतो. यात असलेले ट्रान्सफॅट्स शरीराच्या मेटाबॉलिझमवर वाईट परिणाम करतात आणि केसांची मुळं अशक्त होतात. केस गळण्यामागे एक महत्त्वाचं कारण आहे, हे पदार्थ खाणं तुम्ही टाळली तर तुमच्या केसांची मुळं ही बळकट होतात. सॉफ्ट ड्रिंक्स सुद्धा एक मोठा फॅक्टर आहे केस गळण्यामागे. सतत कोल्ड ड्रिंक्स प्यायल्यामुळं शरीरातील आवश्यक खनिज आणि विटॅमिन्सची कमतरता निर्माण होते. या ड्रिंक्समुळे भरपूर साखर आणि केमिकल्स असतात जे आपल्या शरीरात ॲसिडिक स्थिती निर्माण करत असतात. त्यामुळे केस कोरडे, निर्जीव आणि कमकुवत होतात. हे जास्त दिवस पिणं म्हणजे केसांच्या मुळांवर हळूहळू हतोडा मारल्यासारखं आहे, हे लक्षात घ्या. तसंच रोज खाल्ले जाणारे चटपटीत, खारट, गोड आणि मैद्याचे पदार्थ म्हणजेच बिस्किट्स, बेकरी आयटम्स, फरसाण हे सर्व केस गळण्यामागे मोठं कारण बनू शकतात. यातून शरीराला काही पोषण मिळत नाही, उलट यामुळे शरीरातील कमजोरी वाढते आणि केस तुमचे हळूहळू गळायला लागतात. यामध्येच एक सोपा उपाय सुद्धा लपलेला आहे. रोज एक वेळ तरी दुधामध्ये गूळ मिसळून पिणं. गूळ हे नैसर्गिक आयर्न आणि मिनरल्सचा स्रोत आहे, जे केसांची मुळं अधिक मजबूत करतात आणि शरीरातील रक्तशुद्धी सुद्धा होते. गुळामुळे दुधातील पोषणही नीट पचायला मदत होते आणि आपल्या केसांना आवश्यक ते घटक सुद्धा मिळतात. जर हे नियमित तुम्ही केलं तर तुम्हाला केस गळण्याचा वेग हा कमी असल्याचं जाणवेल. म्हणून जर खरंच तुमचे केस गळत असतील आणि तुम्ही वैतागले असाल तर आधी खाण्यापिण्याकडे लक्ष द्या. केसांचं आरोग्य हे बाहेरून नव्हे तर आतून सुधारता येतं. रोजचं खाणं जरा काळजीपूर्वक ठेवलं तर केस गळणं थांबवणं अगदी सोपं होईल आणि त्यासाठी कोणतेही महागडे प्रोडक्ट्स तुम्हाला लागणार नाहीत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या नवीन गोष्टींवर व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा नक्की सुचवा.